नमस्कार, माझे नाव मेल्सीना तुस्कानो परेरा. आज महिला दिनानिमित्त मी तुमच्यासमोर एक माझी स्वरचित कविता सादर करत आहे आणि कवितेचं शीर्षक आहे स्त्री स्वतंत्र आहे का? अन्यायाने पिडून निघालेली, अन्यायाने पिडून निघालेली, हक्कासाठी लढलड लढणारी, बलात्कार होऊनही एकाकी जीवन जगणारी, दिसते का इथे स्त्रीचे स्वातंत्र्य? सोशल मीडियाच्या हास्याचा विषय बनलेली, सोशल मीडियाच्या हास्याचा विषय बनलेली, वाईटांच्या नजरेत भरलेली, तुला हे जमणारच नाही अशी वागणूक मिळणारी, मग आहे का इथे स्त्री स्वातंत्र्य? घरदार सांभाळूनही नवऱ्याच्या धाकात राहणारी, घरदार सांभाळूनही नवऱ्याच्या धाकात राहणारी, सांजवेळी अवेळी घरातून बाहेर न निघणारी, शिक्षण घेऊनही अशिक्षित म्हणून राहणारी, दिसते का इथे स्त्रीचे स्वातंत्र्य? चूल अन मूल हेच नशिबी घेऊन चालणारी, चूल अन मूल हेच नशिबी घेऊन चालणारी, समाजाच्या प्रत्येक प्रथेत अग्निपरीक्षा देणारी, घरी संसारात अजूनही नवऱ्याचा मार खाणारी, मग सांगा ना, आहे का स्त्री स्वातंत्र्य? स्वतः आधी ती दुसऱ्यांचा विचार करणारी, स्वतः आधी ती दुसऱ्यांचा विचार करणारी, कायमचे नवऱ्याचा आदर करणारी, कायमचे नवऱ्याचा आदर करणारी, समाजापुढे परंपरा आणि रीतिरिवाज पाळणारी, तरीही ती दुय्यम स्थानच राहिलेली. खरंच सांगा, आता तरी आहे का स्त्री स्वातंत्र्य? आता तरी आहे का स्त्री स्वातंत्र्य? धन्यवाद.